नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर येते. नवीन वर्षात लाडक्या बहिणींना मिळणार आहे डबल गिफ्ट. नमस्कार, अशाच नवनवीन आणि ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz Marathi ला आत्ताच सबस्क्राईब करा. राज्यभरातील लाखो महिला ज्या बातमीची वाट पाहत होत्या ती अखेर समोर आली आहे. नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा सन्मान निधी जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा मकर संक्रांतीचं औचित्य साधून राज्य सरकार महिलांना तीन हजार रुपयांचा हप्ता देण्याची शक्यता आहे. यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन महिन्यांचा एकत्रित हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो, ज्यामुळे महिलांची संक्रांत गोड होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही योजना बंद होणार का अशा चर्चांना आता पूर्णविराम मिळाला असून महायुती सरकारने या योजनेसाठी आवश्यक निधीची तरतूद आधीच केली आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेत आणि ज्यांना तांत्रिक कारणांमुळे गेल्या काही महिन्यांचे पैसे मिळाले नव्हते त्यांना हा थकीत निधी मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपले बँक खाते आणि आधार लिंकिंग तपासून ठेवा, कारण लवकरच तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज धडकणार आहे.